नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेच्या 22व्या हप्त्यासंदर्भात शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. या दिवशी लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित केला जाणार 22वा हप्ता. मित्रांनो, हप्ता तर मिळणारच आहे, पण त्यासोबत दुसरी पण एक मोठी खुशखबर आली आहे. तेव्हा 22वा हप्ता कधी मिळणार आहे आणि दुसरी एक मोठी खुशखबर काय आहे, ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच महत्त्वाचे अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, पहिले खुशखबर काय आहे ते पाहूया. बघा, 1 फेब्रुवारी 2026 रोजी केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून देशाचा अर्थसंकल्प जाहीर केला जाणार आहे आणि या दिवशी शेतकऱ्यांना मोठी खुशखबर मिळणार आहे, ती म्हणजे pm किसान योजनेच्या हप्त्यात वाढ. हो मित्रांनो, काही महिन्यांपूर्वीच मोदी सरकारने घोषणा केली होती की येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही pm किसान योजनेच्या निधीत वाढ करणार आहोत. म्हणजेच सध्या लाभार्थ्यांना जो 2000 रुपयांचा हप्ता मिळतो तो 3000 रुपयांचा केला जाणार आहे. वर्षाला जे 12,000 रुपये मिळतात त्या ठिकाणी 15,000 रुपये लाभार्थ्यांना मिळणार आहेत. तेव्हा ही मोठी खुशखबर 1 फेब्रुवारीला शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता मित्रांनो, या pm किसान योजनेचा 22वा हप्ता कधी मिळेल ते जाणून घेऊया. बघा, मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यात हप्ता वितरित करण्यात आला होता, तर त्यानुसार यावेळेस 1 फेब्रुवारी 2026 रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर लगेच लाभार्थ्यांना 22वा हप्ता वितरित केला जाऊ शकतो. म्हणजेच फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 22व्या हप्त्याचे वितरण 100% होऊ शकते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा.